नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी हवालदिल झाला असून येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. खरीप हंगामात मोठे नुकसान सोसावे लागल्याने शेतकऱ्यांना सरकारकडून ठोस मदतीची प्रतीक्षा आहे. यवतमाळ जिल्ह्यात नऊ लाख हेक्टरवर खरीप पेरणी केली जाते. त्यातील साडेचार लाख हेक्टरवर कापूस, तीन लाख हेक्टरवर सोयाबीन, दीड लाख हेक्टरवर तूर आणि अन्य पिके आहेत. शेतकऱ्यांनी मोठा खर्च करून पिकांची लागवड केली, मात्र कोणत्याही पिकाला समाधानकारक दर मिळाला नाही. सीसीआयने कापूस खरेदी बंद केल्याने निम्मा कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. बँकांकडून कर्जवसुलीचा तगादा लावला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र ती अद्याप पूर्ण झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा करण्याची मागणी केली आहे.
आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सरकारला मला हेच विचारायचं आहे किंवा आमची अपेक्षा सांगायची आहे. आम्ही इकडून तिकडून पैसा जुळवून बियाणं खरेदी करतो, कठीण परिस्थितीत शेती करतो आणि त्या मालाला, शेतीमालाला भाव ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही आणि सरकारसुद्धा चांगला भाव देत नाही. तुरी असो किंवा कापूस असो, हे आम्ही पिकवल्याच्या नंतर त्याला आज भाव नाही, कापसाला भाव नव्हता, तुरीलाही भाव नाही, बारदान नसल्यामुळे सोयाबीनची खरेदी रखडलेली आहे. अशा परिस्थितीत सरकार, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे.
आमची अपेक्षा आहे की यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांकडं फडणवीस साहेब काहीतरी लक्ष देतील. ज्याप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आहे तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणेवारी कमी आली, याचा अर्थ यवतमाळ जिल्हा हा जे आहे तो दुष्काळग्रस्त घोषित झालेला आहे. आणि दुष्काळग्रस्त जिल्हा असतानासुद्धा आज विजेचे बिल चार लाख पाच लाख रुपये शेतकऱ्यांना येते एकीकडं, दुसरीकडं मध्यवर्ती बँकेनं जे आहे तर मध्यवर्ती बँकेनं शेतकऱ्यांना सक्तीची कर्जवसुलीची नोटीस बजावलेली आहे. मध्यवर्ती बँकेचे जे अधिकारी आहे तर शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन नोटिसा देत आहे आणि त्यांना म्हणत आहे की जर तुम्ही आमचे पैसे जमा केले नाही तर तुमची प्रॉपर्टी आम्ही हरास करू. अशा परिस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना काय फायदा पोहोचवता येईल याच्याकडं आम्हाला असं वाटतं आहे की मोठं फडणवीस साहेब काही मोठा निर्णय घेईल आणि यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्याला त्याचा काहीतरी लाभ होईल अशी आमची यवतमाळ जिल्ह्याची अपेक्षा आहे.